अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे 16 ऑगस्ट शुक्रवार, म्हणजेच श्रावण महिन्यातला उद्या दुसरा श्रावणी शुक्रवार आहे. त्याचबरोबर उद्या श्रावणातल्या दुसऱ्या श्रावण शुक्रवारी पुत्रदा एकादशी पण आलेली आहे आणि वरदलक्ष्मी व्रत सुद्धा आलेला आहे आणि महालक्ष्मीसाठी हा समर्पित शुक्रवार दिवस सुद्धा असतो. तर अशा प्रकारे आपल्याला कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की वरदलक्ष्मी व्रत कसं करायचं आहे, त्या दिवशी अजून कोणते उपाय प्रभावी तोडगे करायचे आहेत, काल त्यावरती व्हिडिओ आलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजेच की उद्या 16 ऑगस्टला श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात जी एकादशी येते तिला पुत्रदा एकादशी म्हणून आपण ओळखतो आणि हीच पुत्रदा एकादशी उद्या आलेली आहे. तर आता पुत्रदा एकादशी का करायला म्हणजे का करावी, त्याचबरोबर हे व्रत केल्याने काय फळप्राप्ती होते आणि हो ज्यांना अजून सांगू इच्छिते की म्हणजे या दिवशी आपल्याला व्रत कसं करायचं आहे, त्या दिवशी सेवा कोणत्या करायच्या आहे, प्रभावी सेवा, आणि हो त्याचबरोबर त्या उपवास जो करणार आहोत आपण तो उपवास कधी सोडणार आहोत, त्याचं पारणं कसं करायचं आहे, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या वेळेमध्ये देणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, कारण की ज्यांना संतान प्राप्ती नाही होत आहे आणि ज्यांना संतान प्राप्ती आहे, मूल बाळ आहे आणि ते बरोबर वागत नाही आहे, नीट वागणूक त्याला म्हणजे नीट त्याचं आचरण नाही आहे, अभ्यासामध्ये त्याची प्रगती होत नाही आहे, त्याची बुद्धी तल्लख नाही आहे किंवा त्याची पाहिजे तशी प्रगती होत नाही आहे, उद्धट आहे, चिडचिड आहे, हट्टीपण आहे, या सगळ्या गोष्टींवरती आजच्या वेळेमध्ये महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. जसे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या आहे 16 ऑगस्ट, श्रावण महिन्यातल्या म्हणजे श्रावण शुक्ल पक्षातील पहिली एकादशी येणार आहे उद्या, ती म्हणजेच पुत्रदा एकादशी. तर पुत्रदा एकादशीला खूप महत्त्व आहे आपल्या अध्यात्मा म्हणजे पौराणिक कथेनुसारच, आपल्या काळानुसारच आपल्या पुत्रदा एकादशीला खूप महत्त्व आहे. आता पुत्रदा एकादशी वर्षातून फक्त दोनदाच येत असते, त्यामुळे तिला तेवढं जास्त महत्त्व आहे. आता पहिल्यांदा ती येते म्हणजे श्रावण शुक्ल पक्षाच्या जो पहिली एकादशी येते त्याला पुत्रदा एकादशी, ती श्रावण महिन्यामध्ये येते. आणि दुसरी एकादशी जी आहे ती पौष महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येत असते, म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारी या दरम्यान ती जी एकादशी येते शुक्ल पक्षामध्ये, त्यावेळेस पुत्रदा एकादशी येत असते. अशा प्रकारे वर्षातून फक्त दोनदाच हे एकादशी व्रत येत असतं, त्यामुळे अत्यंत प्रभावी हे व्रत आहे. त्यामुळे सांगू इच्छिते की प्रत्येक महिलांनी म्हणजेच ज्यांना मुलं आहे, अपत्य आहे आणि ज्यांना संतान प्राप्ती व्हावं असं वाटतं, विवाहित स्त्रियांना संतान प्राप्ती होण्यासाठी काहीतरी अडथळे येतात, काहीतरी समस्या निर्माण होत आहेत, त्यांनी आवर्जून हे व्रत मनापासून करावं, श्रद्धेने करावं. नक्कीच याचा अनुभव येतो म्हणजे येतोच, खूप लोकांना आला आहे, तुम्हाला सुद्धा येईल. त्याच्यामुळे मनोभावे श्रद्धेने व्रत करायचं आहे. कसं असतं, आपण माहिती आहे की आता विज्ञानाचं युग आहे, विज्ञानाचं युग आहे, आपण विज्ञानाला धरूनच चालतो आहे आता. पण कसं असतं, विज्ञानाच्या मदतीने खूप लोकांना, खूप जोडप्यांना अपत्य प्राप्ती देखील झाली आहे. पण काही अशीही जोडपे आहे जे विज्ञानाच्या मदतीने त्यांना अपत्य प्राप्ती नाही झाली, त्यांना यश नाही मिळालं त्यामध्ये. पण नक्कीच त्यावेळेस त्यांना कामी येते ते म्हणजे अध्यात्म, उपासना, नामस्मरण असेल, सेवा असेल, त्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस त्यांना कामी येतात. म्हणतात ना, विज्ञान जरी असलं तरी म्हणजे म्हणजे कुठलीही गोष्ट करताना म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये जर आपल्याला यश पाहिजे असेल तर ते सहज मिळेल का? नाही. त्यावेळेस कुठेतरी आपल्याला कुठल्याही कामामध्ये, कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळण्यासाठी कुठेतरी आशीर्वादांची आणि आपल्याला भरपूर साऱ्या शुभेच्छांची गरज असते. ती म्हणजेच कुठून मिळते तर ती अध्यात्मातून. आपल्या जे इष्टदेवता आहेत, आपले कुलदेवता असेल, कुलदेवी असेल, आपले जे कोणी प्रभू आहेत त्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत सदैव असणे महत्त्वाचे आहे. कारण की तुम्ही जर फक्त करून बघा, अध्यात्म सगळं काही सोडून द्या आणि फक्त पैशाच्या मागे लागा, बघा तुम्ही खरंच यशस्वी व्हाल का? तुम्ही स्वतःच अनुभव घ्याल. त्याच्यामुळेच कधीही विज्ञानाला धरून तर चलाच, आपलं आता जनरेशन खूप फॉरवर्ड झालं आहे तर आता धरून चालायचं आहेतच, पण आपल्याला अध्यात्म देखील सोडायचं नाही आहे. कारण की हे अध्यात्माचे जे काही उपास असतील किंवा व्रतवैकल्य असेल, सणवार असेल, हे पूर्वीपासून चालत आलेले आहेत. का आले आहेत? त्यामागे काहीतरी तथ्य तर असेलच ना, त्यामुळेच ते आपण सण साजरे करतो आता सुद्धा. आणि ह्या व्रतवैकल्याने खूप लोकांना अनुभव आलेले नक्कीच आहेत. आणि एकादशी व्रताला तर खूप जास्त महत्त्व आहे, कारण की म्हणजे आपण ज्यावेळेस वैवाहिक जीवन जगत असतो किंवा संसारिक जीवन जगत असतो त्यावेळेस भरपूर प्रकारचे टेन्शन, समस्या, अडचणी आपल्या डोक्यांमध्ये चालू असतात, आपल्या आयुष्यामध्ये चालू असतात. आणि तिथे कुठेतरी आपल्याला एक म्हणजे मन शांत होण्यासाठी, एकाग्र होण्यासाठी आपल्याला हे एकादशीचं व्रत करायचं असतं. प्रत्येक महिन्याला तुम्ही करू शकता, ज्या 2 एकादशी येतात. पण त्यातल्या त्यात ज्यांना संतान सुख नाही आहे, म्हणजे विवाह झाला आहे, 2 ते 3 वर्ष उलटून गेले आहेत किंवा काही काही जिथे 10-12 वर्ष उलटून गेले आहेत तरी त्यांना संतान सुख नाही मिळत आहे. विज्ञानाला त्यांनी म्हणजे अक्षरशः सगळे ट्रीटमेंट्स, डॉक्टर सगळं काही करून झालं तरी सुद्धा त्यांना यश मिळत नाही आहे. त्यांनी आवर्जून उद्या संतान म्हणजे पुत्रदा एकादशीचं व्रत आवर्जून करायचं आहे. तर ते कसं करायचं आहे आता आपण ते जाणून घेऊया. तर मंडळींनो, पुत्रदा एकादशी व्रत त्याच्या नावातच आहे बघा, पुत्रदा एकादशी व्रत म्हणजे या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची मनोभावे श्रद्धेने आणि त्यासोबतच शुक्रवार आहे, माता लक्ष्मीची सुद्धा आवर्जून आपल्याला पूजा अर्चा करायची आहे, मनोभावे श्रद्धेने त्यांना विनंती करायची आहे, त्यांची उपासना करायची आहे. तर आता आपल्याला पुत्रदा एकादशीचं व्रत ज्या कोणी महिला करणार आहे संतान सुख प्राप्तीसाठी आणि संतान प्राप्तीसाठी किंवा ज्यांना मूल बाळ आहे ऑलरेडी आहेत आणि त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांना उत्तम आरोग्य मिळण्यासाठी त्या महिला म्हणजे प्रत्येक आईने सुद्धा आपल्या मुलासाठी हे व्रत करायचं आहे. ते व्रत कसं करायचं? आता आज दशमी आहे, उद्या एकादशी आहे, तर आज संध्याकाळपासूनच म्हणजे आज दिवसभरापासूनच तुम्हाला सात्विक आहार घ्यायला सुरुवात करायची आहे कुठल्याही प्रकार. आणि आज हो, आज म्हणजे आपल्याला उद्या व्रत आपण करणार आहोत तर त्या व्रताच्या दिवशी आणि आज आपल्याला कुठल्याही प्रकारचे म्हणजे म्हणतात ना किंवा शारीरिक संबंध ठेवायचे नाही आहेत, कुठल्याही प्रकारचं आपल्याला म्हणजे कुठल्याही प्रकारचं व्यसन, आपण आता श्रावण महिना चालू आहे, कुठल्या प्रकारचं व्यसन मांसाहार तर करणार नाहीच आहे, पण त्याचबरोबर सांगू इच्छिते की शारीरिक संबंध सुद्धा ठेवायचे नसतात ज्यावेळेस आपलं व्रत दशमीपासूनच ह्याची सुरुवात होऊन जात असते. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. आणि त्यानंतर उद्या सकाळी लवकर उठल्यावरती आपल्याला सुचिरभूत व्हायचं आहे आणि त्या झाल्यानंतर आपल्याला गंगा मातेचं म्हणजे स्मरण करून किंवा पाण्यामध्ये गंगाजल टाकून सुद्धा तुम्ही स्नान करू शकता उद्या. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय दिवसभर नामजप चालू राहायला पाहिजे उद्या, कारण की सगळ्यात मोठी श्रावणातली एकादशी आहे आणि आपणास विसरायला नको की चातुर्मास देखील सुरू आहे आपला. चातुर्मासामध्ये श्रावण महिना आणि श्रावण महिन्यामधली पुत्रदा एकादशी जी भगवान विष्णूला समर्पित आहे, त्यामुळे विचार करा किती प्रभावी हे व्रत असणार आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला उद्या सकाळी उठल्यावरती आपल्याला आता सगळ्यात प्रथम मी एक सांगेल की ज्यांना कोणाला व्रत करायचं आहे त्यांनी आधी संकल्प करायचा. आपली देवपूजा झाली, देवपूजेमध्ये आधी आपण संकल्प करायचा आहे की मी असा अशा प्रकारे नाव गोत्र सांगायचं आणि अशा प्रकारे मी दिवसभर पुत्रदा एकादशीचं व्रत करणार आहे. माझ्या संतान प्राप्तीसाठी, मला उत्तम आणि विद्वान संतान प्राप्तीसाठी हे मी व्रत करत आहे, किंवा मला मूल बाळ आहे त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याला उत्तम आरोग्य भरपूर काही त्याला आयुष्यामध्ये मिळण्यासाठी तर मी हे व्रत करत आहे आणि संध्याकाळी मी पूजा करणार आहे आणि दिवसभर नामस्मरण जे काही सेवा अर्चा आहे त्या करणार आहे आणि उद्या उपवास सोडणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प करायचा असतो. संकल्प झाला, एक दिवसाचा संकल्प करायचा आहे फक्त, तो झाला की आपल्याला काय करायचं, संतान प्राप्ती, ज्यांना संतान सुख हवं आहे, मूल व्हावं असं वाटतं, मुलगा मुलगी काही व्हावं पण ती विद्वान व्हावी. खरं सांगते, हे जर व्रत केलं ना पुत्रदा एकादशीचं व्रत, तर आवर्जून त्या दिवशी हे व्रत जर सफल झालं तुमचं तर नक्कीच तुमच्या पोटी एक विद्वान अशी संतान प्राप्तीचं सुख तुम्हाला मिळू शकतं. त्यामुळेच आवर्जून मनोभावे श्रद्धेने व्रत करायचं आहे. आता काय करायचं, ज्यांना संतान सुख प्राप्तीसाठी व्रत करत आहे त्यांनी बाळकृष्णाची मूर्ती, जी भगवान विष्णूंचंच एक रूप आहे, ज्यांच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल त्यांनी ते सुद्धा तुम्ही अभिषेकासाठी घेऊ शकता. आता पूजा करताना आपल्या ताम्हणामध्ये चौरंग घ्या, पाट घ्या, धूप दीप लावून घ्या, त्याच्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती घ्या किंवा श्री विष्णूंची मूर्ती घ्या. ते घेतल्यावरती तुम्हाला काय करायचं, त्याच्यावरती 16 वेळेस तुम्हाला पुरुष सुक्तमचं पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याचा करा, आधी पंचामृत दही सगळं करून घ्या, पण हे जे अभिषेक आहे पुरुष सुक्ताचा 16 वेळेस म्हणायचं, ते तुम्हाला शुद्ध प्यायच्या पाण्यानेच करायचं आहे. त्याचबरोबर संतान गोपाळ मंत्र जो आपल्या नित्यसेवेच्या पोथीत दिलेला आहे तो सुद्धा तुम्हाला पठण करायचा आहे. एक माळ जप केला तरीही चालेल त्या दिवशी नाहीच. आणि त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय याचा सुद्धा तुम्हाला मंत्र जप करून अभिषेक करायचा आहे. आणि हे अभिषेक झाल्यावरती तुम्हाला मूर्ती बाहेर काढायची आहे. ते जे तीर्थ आहे अभिषेकाचं ते एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. ज्यांना मूल बाळ व्हावं असं त्यांच्यासाठी ही सेवा सांगत आहे, तर ते बाजूला ठेवायचं तीर्थ. आणि ठेवल्यानंतर ते तीर्थ फक्त त्या जोडप्यांनीच प्यायचं आहे आणि जोडीनेच अभिषेक करा. उद्या आवर्जून खूप मोठी एकादशी आहे, सकाळी लवकर उठा पाहिजे तर मिस्टरांना कामाला जायच्या अगोदर सकाळी लवकर ह्या गोष्टी करून घ्या एक दिवस, कारण की आयुष्यात सगळ्यात मोठं सुख तुम्हाला मिळणार आहे आई होण्याचं. आणि ते जर स्वप्न पूर्ण करायचं असेल तर थोडे कष्ट तर मेहनत घ्यावीच लागेल, थोडी तरी आपल्याला त्यासाठी वेळ काढावाच लागेल. तर नक्कीच सकाळी लवकर उठून जोडप्यांनी अभिषेक करा आणि त्याचबरोबर ते जे तीर्थ आहे ते दोघांनीच घ्यायचं आहे घरामध्ये. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. देव्हाऱ्यामध्ये तुम्ही स्थानापन्न करायची आहे. धूप दीप सॉरी त्यांना हळद कुंकू नाही, अष्टगंध किंवा हळद कुंकू तुम्ही वहा, अक्षदा वाहायचे आहेत. आणि आवर्जून उद्या त्यांना पिवळं फूल अर्पण करा. एकादशी आहे, पिवळं फूल अर्पण करा. आणि हो, त्याचबरोबर त्यांना तुळशीपत्र अर्पण करायला उद्या विसरायचं नाही. उद्या तुळशी एकादशीच्या दिवशी तुळशी पत्र आपण तोडत नाही, महिलांनी तर तोडूच नये, पण उद्या विकत जर आणलं तर अतिशय उत्तम, पण आजच तोडून घ्या. जर तुम्हाला कुठे भेटत नसेल, घरात तुळस असेल तर आजच तोडून घ्या, लहान मुलांकडून कोणाकडून तरी, महिलांनी तोडू नका. त्याचबरोबर उद्या तुळशीला हात सुद्धा लावायचा नसतो आणि उद्या तुळशीला म्हणजेच पुत्रदा एकादशीला, कुठल्याही महिन्याच्या एकादशीला तुळशीला पाणी घालायचं नसतं, कारण की ती सुद्धा आपल्या श्रीहरी विष्णूंसाठी म्हणजे श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे तुळस, आणि तुळशीचा सुद्धा त्या दिवशी उपवास असतो एकादशीचा. त्या दिवशी आपल्याला कुठं चुकूनही आपल्याला पाणी त्यांना टाकायचं नाही आहे तुळशीला. फक्त धूप दीप दाखवा आणि हळद कुंकू तुम्ही वाहू शकता, फुल अर्पण करू शकता, बस एवढंच. उद्या कुठल्या प्रकारचे जे पानं तोडणे, काही करणे, इजा पोहोचवणे करायचं नसतं उद्या तुळशीला. त्यामुळे आजच तोडून घ्या किंवा तुम्ही उद्या विकत सुद्धा आणू शकता. अशा प्रकारे तुम्हाला तुळसपत्र अर्पण करायचे आहे. आवर्जून तुम्हाला उद्या बाळकृष्णाला लोणी जे असतं ते लोणी अर्पण करायचं आहे, म्हणजे लोणी नैवेद्य दाखवायचं आहे त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा श्रीहरी विष्णूंना. जे ते लोणी आहे ते लोणी काय करायचं, दिवसभर तिथे ठेवल्यानंतर प्रसाद म्हणून त्या जोडप्यांनीच ते खायचं आहे. ज्यावेळेस तुमची पूजा वगैरे सगळं काही होऊन जाईल, आरती वगैरे होऊन जाईल, तुम्ही ते जे लोणी आहे ते त्या दोन जोडप्यांनीच खायचं आहे. अशा प्रकारे ज्यांना संतान प्राप्तीसाठी ही म्हणजे सेवा पाहिजे आहे त्यांनी उद्या पूर्ण दिवसभर व्रत करायचं आहे. दोघांनी केलं तरीही चालेल, कारण की आई होणं फक्त एका आईचं स्त्रीचं स्वप्न नसतं, एका वडिलाचं पुरुषाचं सुद्धा स्वप्न असतं. दोघांनी सुद्धा व्रत केलं उद्या तर आवर्जून खरंच चालेल, खूप चांगलं होईल. तर दोघांनी उपवास करा, दोघांनी अभिषेक करा, दोघांनी ते सगळ्या पंचोपचार पूजा करा, आरती करा, नैवेद्य दाखवा, ते लोणीचं नैवेद्य सुद्धा तुम्ही खा दोघांनी. अशा प्रकारे ही सेवा करा आणि उद्यापासून तुम्ही 40 दिवस ही सेवा रोज करू शकता. संतान प्राप्ती होईपर्यंत, तुम्हाला ते सुख मिळेपर्यंत उद्यापासून तुम्ही संकल्पयुक्त 40 दिवस सुद्धा ही अभिषेकाची आणि नैवेद्य लोणी म्हणून दाखवणे ही सेवा 40 दिवस करू शकता मनोभावे श्रद्धेने, फक्त मासिक धर्म वगैरे सोडून, सुतक विटाळ सोडून. ही झाली. आता ज्यांना मूल बाळ आहे ऑलरेडी त्यांनी संकल्प कसा करायचा की मी म्हणजे तुम्हाला सांगितलंच आहे की आधी व्रत चालू करायच्या अगोदर आपल्याला आंघोळ झाल्यावर संकल्प करायचा आहे की मला अपत्य प्राप्ती आहे, मला जे मुलगा आहे मुलगी आहे त्याच्या उत्तम भविष्यासाठी त्याला उज्ज्वल भविष्य लाभावं, उत्तम आरोग्य लाभावं, त्याची बुद्धी तल्लख व्हावी, अभ्यासात त्याची प्रगती व्हावी, यासाठी मी हे व्रत करत आहे, माझ्या मुलासाठी पुत्रदा एकादशीचा व्रत करत आहे, असं तुम्हाला संकल्प करायचा आहे. नाव, गोत्र आणि तुमची इच्छा सांगून ते पाणी त्यांना सोडायचं आहे. आणि हे व्रत तुम्हाला पूर्ण मी करणार आहे दिवसभर आणि त्याची पूजा अर्चा पण दिवसभर नामस्मरण उपासना करणार आहे. हे सगळं सांगायचं आणि पाणी तांबा सोडायचं. हे झाल्यानंतर आता दिवसभर ज्यांना अपत्य प्राप्ती आहे त्यांनी काही नाही, फक्त बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा, पुरुष सूक्त आणि तुम्ही पुरुष सूक्त बालगोपाळ मंत्र वगैरे काही म्हणायची गरज नाही आहे. ज्यांना अपत्य प्राप्ती आहे त्यांनी फक्त काय करायचं, पुरुष सूक्ताचा अभिषेक करा तुम्ही 16 वेळेस बाळकृष्णाच्या मूर्तीवरती आणि ते तीर्थ घरामध्ये सगळ्यांनी तीर्थ म्हणून घ्या. आणि दुसरी गोष्ट, घरामध्ये उरलं तर थोडं शिंपडून सुद्धा द्या घरामध्ये, मुलांना तर आवर्जून द्या. तर अशा प्रकारे तुम्हाला ही करायचं आहे, दिवसभर व्रत करायचं, फक्त फलहार दिवसभर करायचा आहे. ज्यांना संतान सुख पाहिजे आहे आणि ज्यांना अपत्य आहे त्यांनी सुद्धा दिवसभर फक्त फलहार करायचा आहे. दूध, तूप जे काही दूध, फळ वगैरे जे काही असेल तुम्ही ते खाऊ शकता दिवसभर. आणि तुम्हाला दिवसभर फक्त नामस्मरणच करायचं आहे. नाहीतर आता अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट, आता ही व्रत करताना जशी आपण शरीराची शुद्धी करतो आंघोळ करून, तशीच मनाची सुद्धा शुद्धी पाहिजे, विचारांची सुद्धा शुद्धी पाहिजे. नाहीतर व्रत केला आहे, सगळे अभिषेक केला आपण, व्रत केला म्हणजे अभिषेक केला, सगळ्या उपासना केल्या, सेवा सगळ्या केल्या, पण गोष्टी केल्या, पण मनामध्ये वाईट विचार आहे, कोणाबद्दल तरी वाईट विचार येत आहे, त्याचं वाईट होऊ दे, त्याचं वाईट होऊ दे, घरामध्ये अपशब्द आपण वापरतो आहे, मोठमोठ्याने बोलतो आहे, ओरडतो आहे, खोटं बोलणे, कोणाला आपल्यामुळे त्रास होणार नाही याची आवर्जून उद्या काळजी घ्यायची आहे, तरच ते व्रत सफल होतं. नाहीतर फक्त मी अभिषेक केला, व्रत केलं, आता दिवसभर माझा उपवास आहे, मी काही करणार नाही, आता मी फक्त टीव्ही, सोफा आणि मी फक्त झोपून राहणार दुपारी, याने व्रत सफल होत नाही. ज्या दिवशी आपलं व्रत उपवास असतो त्या दिवशी आपण जसं अन्नाचा त्याग करतो, उपवास करतो, तसा मनामध्ये जे काही अहंकाराच्या, मीपणाच्या जे काही आपल्या वाईट गोष्टी आहेत त्याचा सुद्धा आपल्याला त्याग करायचा असतो, उपवास करायचा असतो. त्याचबरोबर मनाने आपल्याला देवाजवळ जायचं असतं, नामस्मरणाने या सगळ्या गोष्टींनी आपल्या समोर जायचं असतं, देवाजवळ जात असतो आपण. त्याचबरोबर दिवसभर ज्या दिवशी उपवास असेल, कुठलाही उपवास असेल, त्या दिवशी त्या देवतेचं नामस्मरणामध्ये, तिच्या उपासनेमध्ये, मंत्रस्तोत्रामध्ये, पोथी वाचनामध्ये आपला दिवस हा घालवायचा असतो, तरच ते व्रत सफल होतं. आणि दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्रोच्चार चालूच ठेवायचा आहे. आता या दिवशी आपल्याला प्रभावी सेवा कोणत्या करायच्या आहेत, ज्या श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करणाऱ्या अशा आहेत, तर त्या सेवा म्हणजेच काय, आपल्याला श्री विष्णू सहस्रनामाचे उद्या आपल्याला पठण करायचं आहे. पूर्ण पोथी मराठीमध्ये, संस्कृतमध्ये जी दिलेली आहे, छोटी पोथी आहे श्री विष्णू सहस्रनाम, ती तुम्हाला भेटून जाईल आध्यात्मिक दुकानामध्ये किंवा आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राचे शॉप आहे तिथे सुद्धा भेटून जाईल. तर त्याचा पूर्ण एक पाठ तुम्हाला एका बैठकीत करायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ 3दा करता येईल तर अतिशय उत्तम, चांगलंच होईल. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला नामस्मरण चालू ठेवायचं आहे दिवसभर. अशा प्रकारे तुम्हाला उद्या अजून एक गोष्ट आहे, लोणी दाखवल्यानंतर तुम्ही पिवळी मिठाई सुद्धा उद्या दाखवू शकता. त्याचबरोबर दान धर्म करायला देखील विसरू नका. पिवळ्या वस्तू जेवढ्या उद्या तुम्हाला दान करता येतील गरजू व्यक्तींना किंवा एखाद्या मठामध्ये, केंद्रामध्ये, कुठे पण, तर नक्कीच तुम्हाला ते सुद्धा तुम्ही करू शकता उद्या. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण जे व्रत करणार आहोत ते व्रत कधी सोडायचं आहे, त्या दिवशी तर आपल्याला पूर्ण दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे, फलाहार करायचा आहे. आता अजून एक सांगू इच्छिते की या दिवशी वरदलक्ष्मीचं व्रत आणि पुत्रदा एकादशीचं व्रत हे दोन्ही व्रत एका दिवशी करू नका. ते दोन्ही एका तुम्ही म्हणजे जोडू नका. जर तुम्ही एकादशी पुत्रदा एकादशीचं व्रत करणार असाल तर वरदलक्ष्मीचं व्रत तुम्हाला ते फलदायी ठरणार नाही, ते ग्राह्य धरलं जाणार नाही. जर वरदलक्ष्मीचं व्रत करणार असाल तर ते पुत्रदा एकादशीचं व्रत तुमचं ग्राह्य धरलं जाणार नाही. त्यामुळे संकल्प करताना एकच व्रत तुम्ही करा फक्त, बस, दोन्हीपैकी एक करू शकता. तर अशा प्रकारे आता पुत्रदा एकादशीचं जे व्रत आहे ते कधी सोडायचं आपल्याला, त्या दिवशी म्हणजे उद्या 16 ऑगस्टला दिवसभर फलाहारावरतीच राहायचं आहे. आपल्याला काही सुद्धा आपल्याला अन्न म्हणजे अन्नाचं काही सुद्धा खायचं नाही आहे. आपल्याला जे काही पारणं म्हणजे उपवास कधी सोडायचा तर आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला परत त्या आपल्याला सगळी देवपूजा म्हणजे आंघोळ देवपूजा सगळी झाली, आपल्या सगळ्या गोष्टी झाल्या, तर त्यानंतर आपल्याला सात्विक आहारावरती म्हणजे अन्नाचा सात्विक आहार करून आपल्याला त्या दिवशी तो उपवास सोडायचा असतो, एकादशीचा उपवास. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल आजच्या व्हिडिओमध्ये की आपल्याला पुत्रदा एकादशीचं व्रत हे आपल्याला कशासाठी करायचं असतं, म्हणजे संतान सुखप्राप्तीसाठी, त्याचबरोबर अपत्य असेल तर तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे व्रत नक्की आवर्जून करावं. प्रत्येक गोष्टीचं मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर जर काही राहिलं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मला विचारू शकता, त्याचं उत्तर मी तुम्हाला देऊन देईल. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओमधली माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.